नमस्कार रसिक मित्रांनो, <clears throat> स्पर्शाने तुझ्या या काव्यसंग्रहातील कविता मी आपणासमोर क्रमशः सादर करतोय. मी कवी बद्रीनाथ गोर्डे उर्फ नंदकुमार गोर्डे आपल्यासमोर जी कविता सादर करतोय त्या कवितेचं शीर्षक आहे नेत्रपाखरू. नयनास बघ नयनांचे पाखरू कसे बिलगले, नयनास बघ नयनांचे पाखरू कसे बिलगले, उभेत स्पर्शाच्या भाव अंतरीचे उमगले, उभेत स्पर्शाच्या भाव अंतरीचे उमगले, कुशीत नयन पंखाच्या सांग गुपित काय दडले, कुशीत नयन पंखाच्या सांग गुपित काय दडले, बघताच असे मला, बघताच असे मला का नयन पाखरू भिरभिरले, बघताच असे मला का नयन पाखरू भिरभिरले, विस्फारुणी कोमल नेत्र कमले, विस्फारुणी कोमल नेत्र कमले, दूर उडायाला फडफडले, दूर उडायला फडफडले, स्पर्शास नयन कमलांच्या, स्पर्शास नयन कमलांच्या मन भ्रमर किती तडफडले, स्पर्शास नयन कमलांच्या मन भ्रमर किती तडफडले, रोखशील सदाच का मजवरी अशी सुवर्ण किरणे, रोखशील सदाच का मजवरी अशी सुवर्ण किरणे, अमृत अमृत प्रेम स्नान घडवेल का नाहुनी जाणे, अमृत प्रेम स्नान घडवेल का नाहुनी जाणे, सैरभैर का व्हावी अशी ही नेत्र हरणे, सैरभैर का व्हावी अशी ही नेत्र हरणे, का तयासही आवडे मुक्त संचार करणे, का तयासही आवडे मुक्त संचार करणे. धन्यवाद.